राज्यात गेल्या 5 वर्षात चाललेल्या नाट्यमय राजकीय घडामोडीनंतर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मतदारांनी आपला कौल मतदानाद्वारे दिला. राज्यात एकूण 65.11% मतदान पार पडलं असून यामध्ये सर्वाधिक मतदान कोल्हापूर जिल्ह्यात झाले, तर मुंबईत सर्वात कमी 52.7% मतदान झाले. कोल्हापूर जिल्ह्यात 10 विधानसभा मतदारसंघात बुधवारी सकाळपासूनच पार पडलेल्या चुरशीच्या मतदानानंतर राज्यात सर्वाधिक 73.25% मतदान करत कोल्हापूर जिल्ह्याने आपली परंपरा कायम ठेवली आहे. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. तर तिकडे मुंबई शहराच्या तुलनेने मुंबई उपनगरात मतदानाचा टक्का अधिक दिसून येत आहे. जवळपास सर्व उपनगरांमध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये 50% पेक्षा जास्त मतदान झाल्याचं दिसून येत आहे. भांडूप पश्चिम या विधानसभेत सर्वाधिक 61.12% मतदान झाले, तर सर्वात कमी मतदान वर्सोवा या विधानसभा मतदारसंघामध्ये 51.2% झाले.
एकंदरीतच आता राज्यभरातील मतदानाची आकडेवारी आपण पाहणार आहोत. अहमदनगरमध्ये 71.73% मतदान झाल्याचं पाहायला मिळालंय. तिकडे akola मध्ये 64.98% मतदान झाले. अमरावतीमध्ये 65.57% मतदान झालेलं आहे. तर औरंगाबादमध्ये 68.89% मतदान झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. यासोबत बीडमध्ये 67.79%, भंडाऱ्यामध्ये 69.42%, बुलढाण्यात 70.32% मतदान झालेलं आहे. चंद्रपूरमध्ये 71.27% मतदान झाले. धुळ्यामध्ये 64.70% मतदान झालं असून गडचिरोलीत 73.68% मतदान झाल्याचं चित्र दिसलं. गोंदियामध्ये 69.53%, हिंगोलीमध्ये 71.10%, जळगावमध्ये 64.42%, जालन्यात 72.30% तर कोल्हापुरात 76.25% मतदान झालंय. तिकडे लातूरमध्ये 66.92%, मुंबई शहर 52.7%, मुंबई उपनगरमध्ये 55.77% मतदान झालेलं आहे. Nagpur मधल्या मतदानाची टक्केवारी पाहूया. 60.49% मतदान Nagpur मध्ये पार पडलंय, तर नांदेडमध्ये 64.92% मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. नंदुरबारमध्ये 69.15% मतदान झालेलं आहे. नाशिकमध्ये पाहूयात 67.57% मतदान झालेलं आहे. उस्मानाबादमध्ये 64.27% तर पालघरमध्ये 65.95% मतदान झाल्याचं चित्र दिसलंय. परभणीमध्ये 70.38% मतदान झालंय. पुण्यामध्ये 61.5% मतदान झालंय. रायगडमध्ये 67.23%, रत्नागिरीमध्ये 64.65% मतदान झालंय. तर तिकडे सांगलीतली मतदानाची टक्केवारी 71.89% आहे. साताऱ्यामध्ये 71.71%, सिंधुदुर्गमध्ये 68.40% मतदान झालंय. तर सोलापुरात 67.36% मतदान झालं असून ठाण्यात 56.5% मतदान झालंय. तिकडे वर्ध्यामध्ये 68.30% मतदान झालंय. वाशिममध्ये 66.1%, यवतमाळमध्ये 69.2% मतदान झाल्याचं चित्र पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे आता हे मतदानाची आकडेवारी बघून उमेदवारांची धाकधूक वाढल्याचं देखील कळतंय.
राज्यात गेल्या 5 वर्षात चाललेल्या नाट्यमय राजकीय घडामोडीनंतर यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी आपला कौल हा मतदानाद्वारे दिलेला आहे. आता प्रतीक्षा आहे 23 नोव्हेंबरच्या निकालाची. त्यामुळे निकालाबाबतच्या सगळ्या अपडेट्स आणि ताज्या बातम्या Deshonnatiवर पाहायला विसरू नका. Deshonnatiला फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करा आणि पाहत रहा Deshonnati. नमस्कार.